आज खूप दिवसानंतर पल्लवी आपल्या आईला निर्मलाताईंना भेटायला निघाली होती. तिच्या आईला दम्याचा आजार असल्यामुळे ती चिंतेत असायची. पल्लवीचे माहेर आणि सासर एकाच शहरात होते, पण तरीही ती तिच्या माहेरी जास्त जात नव्हती. कारण होते तिच्या भावजेचे तिच्याशी असलेले वागणे. पण जेव्हा केव्हा पल्लवीला आईला भेटल्याशिवाय राहवत नसायचे तेव्हा मात्र ती सर्व काही विसरून माहेरी जात होती. पल्लवी तिच्या भावापेक्षा पाच वर्षांनी मोठी होती. तिला एक सोळा वर्षांचा मुलगा होता. काही वेळातच पल्लवी माहेरी पोहोचली. तिने दारावरची बेल वाजवली तेव्हा तिच्या भावजेने दरवाजा उघडला. समोर नणंदेला पाहून रुपालीच्या कपाळावर आठ्या पडल्या, पण औपचारिकता म्हणून रुपालीने चेहऱ्यावर खोटे हसू आणत नणंदेला आत यायला सांगितले. पल्लवीने घरात प्रवेश केला तेव्हा घरामध्ये खूप शांतता होती. पल्लवी म्हणाली, वहिनी, आई कुठे आहे? रुपाली पटकन म्हणाली, सासूबाई तर आताच जेवण करून त्यांच्या खोलीमध्ये झोपल्या आहेत. असे बोलून ती स्वयंपाक खोलीमध्ये निघून गेली. तेव्हा पल्लवी मनातल्या मनात म्हणाली, सूर्य डोक्यावर आला आहे आणि नेहमी लवकर उठणारी माझी आई अजूनही झोपली आहे. आईच्या खोलीत गेल्यानंतर पल्लवीने पाहिले तर तेव्हा निर्मलाताई अंथरुणावर शांतपणे झोपल्या होत्या. पल्लवीने आईच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाली, आई, हे बघ ना, मी आली आहे तुझी पल्लू. मुलीचा आवाज ऐकून निर्मलाताईंनी हळूहळू डोळे उघडले आणि त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आले. पल्लवी म्हणाली, आई, का गं झोपलीस? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? तिने आईकडे निरखून पाहिले तर आईचा चेहरा सुकला होता, ओठ वाळून गेले होते आणि चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जणू जाळे पसरले होते आणि शरीर अगदी कमजोर झाले होते. पल्लवी मनात म्हणाली, मागच्या काही वर्षात आई किती व्यवस्थित होती, पण का कोणास ठाऊक ह्या चार पाच वर्षांमध्ये असे काय झाले की आईची अवस्था अशी कमजोर झाली आहे. ती अगदी थकल्यासारखी दिसत आहे. निर्मलाताईंनी डोळे पुसले आणि चेहऱ्यावर हलकेसे हसू आणत हळू आवाजात म्हणाल्या, मी ठीक आहे बाळा, पण तू चहा पाणी काही घेतले की नाही? तेव्हा पल्लवीने झोपलेल्या आईच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाली, आई, मी काही लांबचा प्रवास करून आलेली नाही, घेईन सावकाश. ती पुढे म्हणाली, आई, मला सांग, तू ह्यावेळी का झोपली आहेस? आणि ह्या आधी तर मी तुला अशी दुपारच्या वेळी पांघरून घेऊन झोपलेली कधी पाहिलेली नाही. काहीही असो, पण मला तुझी तब्येत काही ठीक वाटत नाही. काय झाले आहे सांग बरं. मुलीचे बोलणे ऐकून निर्मलाताई उठण्याचा प्रयत्न करत म्हणाल्या, मी ठीक आहे पल्लू. तेव्हा पल्लवीने आईच्या हाताला धरले आणि आधार देऊन आईला उठवून बसवू लागली. तेव्हा निर्मलाताई वेदनेने विव्हळल्या.
पल्लवीने विचार केला, मी फक्त हलक्या हाताने आईच्या हाताला धरले तर मग आई एवढी का विव्हळली? कारण जाणून घेण्यासाठी पल्लवीने लगेच आईच्या अंगावरची शाल बाजूला केली आणि पाहिले तर तिला धक्का बसला, कारण आईचे दोन्ही हात सुजले होते आणि हातावर काळे निळे व्रण पडले होते. ते व्रण पाहून पल्लवी घाबरत म्हणाली, आई, हे काय झाले आहे आणि कसे झाले? तेव्हा निर्मलाताईंनी दरवाजाकडे पाहिले. त्या काही बोलणार तेवढ्यात रुपाली चहा बिस्किट घेऊन खोलीत आली आणि पटकन म्हणाली, अहो ताई, काही झालेले नाही. त्या दिवशी बाथरूमकडे जाताना चालता चालता सासूबाईंचा पाय घसरला आणि त्या पडल्या. असे म्हणत रुपालीने निर्मलाताईंकडे रागाने पाहिले आणि त्यांचे हात शालने झाकले आणि तिला पाहून निर्मलाताई थरथर कापायला लागल्या. रुपाली असे बोलली तेव्हा पल्लवी तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहायला लागली. तिने सांगितलेल्या ह्या गोष्टीवर विश्वास ठेवणे तिच्यासाठी खूप अवघड होते, कारण आई जर पाय घसरून पडली असती तर तिच्या कमरेला किंवा पायाला मार लागला असता. आईच्या हातावर तर मारल्यासारखे व्रण होते, पण तरीही ती म्हणाली, मग आई, काही औषधे वगैरे घेतली की नाहीस? निर्मलाताई म्हणाल्या, हो घेतली आहेत. तुझ्या भावाने मला औषधे आणून दिली होती, त्यामुळे आता जरा आराम वाटतो आहे. त्या दोघी बोलतच होत्या की तेवढ्यात पल्लवीचा भाऊ अमोल आईच्या खोलीत आला. त्याला पाहताच पल्लवीने त्याला विचारले, अमोल, आईच्या हातावर काळे निळे व्रण पडले आहेत, तू तिला डॉक्टरांकडे का घेऊन गेला नाहीस? अमोल काही बोलणार तेवढ्यात रुपाली पटकन म्हणाली, ताई, सासूबाईंच्या लहान मोठ्या दुखण्यासाठी त्यांना सारखे डॉक्टरांकडे घेऊन जायला आमच्याकडे काही तेवढे पैसे नाहीत. पैशाचे झाड तर तुमच्या सासरी आहे, इथे माहेरी नाही. आम्हाला घर खर्चसुद्धा पाहावा लागतो. आमच्या लग्नाला चार वर्षे झाली, आम्हाला मूल नाही, त्यामुळे मुलासाठी दवाखाना देखील सुरू आहे. त्याचा खर्च वेगळाच असतो आणि अधूनमधून तुमच्यासारखे कोणी ना कोणी पाहुणे तर घरी येतच असतात. असे बोलताच अमोल रागाने रुपालीकडे पाहू लागला. पण ती पुढे म्हणाली, तुमचे काय म्हणा, तुम्हाला दर महिना तुमच्या सासू सासऱ्यांची पेन्शन येते, नवऱ्याला सरकारी नोकरी आहे आणि आणखी चार पाच वर्षांनी तुमच्या मुलाला देखील चांगली नोकरी लागेल. भाऊजाईचे असे टोचून बोलणे ऐकून पल्लवी नाराज झाली. चहाचा कप तिच्या हातात होता, पण तोच चहा तिला जणू विषाचा प्याला वाटत होता. पल्लवीला खूप वाटत होते की तिने आपल्या आईला स्वतःकडे ठेवून घ्यावे, पण तिची सुद्धा मजबुरी होती आणि तसेही आईला जर सासरी आणून ठेवले तर उगाच तिच्या घरात वाद होतील हा विचार करून पल्लवी गप्प बसायची.
पल्लवीला माहेरी येऊन दोन तीन तास झाले होते, पण जेवढा वेळ ती तिच्या आईजवळ बसून होती तिच्या भावजईची नजर त्या दोघींवर होती. पल्लवीला सतत असे वाटत होते की घरात नक्कीच काहीतरी गडबड सुरू आहे आणि आई एवढी मजबूर आणि लाचार झाली आहे की तोंड उघडायला देखील घाबरत आहे. काही वेळाने भरल्या डोळ्यांनी जेव्हा पल्लवी तिच्या सासरी परत जायला निघाली तेव्हा तिचा भाऊ म्हणाला, चल ताई, मी तुला सोडतो. असे बोलून बाहेर येऊन त्याने कार चालू केली. त्यावेळी रुपाली स्वयंपाक खोलीच्या दरवाजात उभी होती. जसे पल्लवी बाहेरच्या बैठकीच्या खोलीत गेली तेवढ्यात तिला तिच्या भावजेच्या पुटपुटण्याचा आवाज आला. ती म्हणत होती, पाहुणी आहे तर पाहुण्यासारखे यावे आणि आईला भेटून गुपचूप आपल्या घरी निघून जावे. आमच्या घरातील गोष्टीत जास्त लुडबुड करण्याची गरज नाही. अपमानाचे घोट गिळून पल्लवी भरल्या डोळ्यांनी घरातून बाहेर आली आणि कारमध्ये बसली. अर्ध्या तासाच्या प्रवासामध्ये दोघे बहीण भाऊ अगदी गप्प होते. पण नंतर पल्लवी म्हणाली, अमोल, एक विचारू का? अमोल म्हणाला, हो विचार ना ताई. तिने विचारले की जेव्हा आई पाय घसरून पडली होती तेव्हा तू घरी होतास का? अमोल म्हणाला, नाही, पण तू असे का विचारत आहेस? पल्लवी म्हणाली, अमोल, मला नाही वाटत की आईच्या हातावरचे ते व्रण ती पाय घसरून पडल्यामुळे झाले आहेत. यावर अमोल पटकन म्हणाला, पण ताई, तेव्हा मी आईला विचारले होते, आई तुझ्या अंगावर असे काळे निळे डाग कसे पडले? तेव्हा आईने मला ती पाय घसरून पडली असेच सांगितले. पल्लवी म्हणाली, पण मला तर वेगळाच संशय येतो आहे. आई घाबरून काही सांगत नाही आणि तसेही तुझ्या बायकोचे वागणे तर मला चांगलेच माहिती आहे. बहिणीचे बोलणे ऐकून अमोल रागाने म्हणाला, ताई, आता तू उगाच रुपालीकडे वळू नकोस. आधीच कशीतरी माझ्या संसाराची गाडी रुळावर आली आहे. ह्या आधीच त्या सासू सुनेच्या भांडणांमध्ये मी खूप काही सहन केले आहे. तुला तर सर्व काही ठाऊक आहे की रुपालीने छोट्याशा गोष्टीवरून आमच्यावर हुंडाबळीची खोटी केस दाखल केली होती. मागच्या काही वर्षात मी खूप काही सहन केले आहे. आता त्या गोष्टींची आठवण जरी काढली तरी माझा थरकाप उठतो. ताई, मला आता कसलीच भांडणे नको आहेत. अमोल खूप रडवेला होऊन बोलत होता, त्यामुळे पल्लवीला त्याला पुढे काहीही न बोलणे योग्य वाटले. पण तिच्या मनात खूप सारे विचार सुरू होते. अमोलने त्याच्या ताईला सासरी सोडले. बहिणीच्याच घरी चहापाणी झाल्यानंतर तो तिथून डायरेक्ट ऑफिसला निघून गेला. तिकडे नवरा आणि नणंद घराबाहेर जाताच रुपाली तिच्या सासूच्या खोलीमध्ये गेली आणि निर्मलाताईंना मोठ्या आवाजात म्हणाली, काय ग म्हातारे, माझी तक्रार करणार होतीस का तुझ्या मुलीकडे? रुपालीचा मोठा आवाज ऐकून निर्मलाताई थरथर कापू लागल्या.
तेव्हा मोठे डोळे करत रुपाली म्हणाली, एक गोष्ट कान नीट उघडे ठेवून ऐक. जर तू कोणापुढे तुझे हे तोंड उघडले आणि माझ्या विरुद्ध काही सांगितले तर मी माझ्या वडिलांना सांगून पुन्हा हुंड्याच्या केसमध्ये तुला आणि तुझ्या मुलाला अशी अडकवेन की तुला दिवसा तारे दिसतील. निर्मलाताई घाबरत म्हणाल्या, सुनबाई, मी कुणाला काहीही सांगितले नाही. रुपाली हसत म्हणाली, आणि सांगूही नकोस, नाहीतर तुला ठाऊक आहे मी तुमचे काय करेन. ती पुढे म्हणाली, बरं ते जाऊ देत, मला सांग, ही काय तुझी आराम करण्याची वेळ आहे का? चल उठ पटकन, घराची साफसफाई कर, लादी पुसून घे आणि ती सिंकमधील भांडीसुद्धा घास. अगदी निवांत पसरली आहेस, मग ही कामे कोण करणार आहे? आता तुझे आजारपणाचे नाटक बंद कर आणि पटकन उठ. निर्मलाताई घाबरून आपल्या सुनेकडे पाहू लागल्या. तेव्हा रुपाली म्हणाली, उठतेस की नाही का आता काठीने तुझी पूजा करू? निर्मलाताई म्हणाल्या, नको नको, ही काय उठतेच आहे मी. तेव्हा त्या अंगामध्ये जीव नसताना सुद्धा उठल्या आणि सुनेने सांगितलेली सर्व कामे करायला लागल्या. अमोल आणि रुपालीचा प्रेमविवाह झाला होता. दोघेही एका कॉलेजमध्ये शिकत होते आणि दोघे एकमेकांचे चांगले मित्र होते. पण नंतर त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. निर्मलाताईंनी अमोलसाठी त्यांच्या नात्यातली मुलगी पाहून ठेवली होती, पण अमोलने आईकडे तो रुपालीशीच लग्न करणार असल्याचे सांगितले. पण काही लोकांकडून निर्मलाताईंनी चौकशी केली तेव्हा समजले की रुपाली आणि तिच्या कुटुंबातील लोक चांगले नाहीत. अनेक लोकांनी त्या घराशी नातेसंबंध जोडू नका असा सल्लाही दिला होता. तेव्हा आईने अमोलला त्या मुलीशी लग्न करू नको असेही सांगितले, तरीसुद्धा त्याने आईचे ऐकले नाही. त्यामुळे नाईलाजाने निर्मलाताईंनी त्यांच्या लग्नाला परवानगी दिली आणि रुपाली निर्मलाताईंच्या घरात सून म्हणून आली. अमोलला असे वाटत होते की रुपाली खूप चांगली आहे, लग्नानंतर त्याच्या आईला आराम मिळेल आणि ती घर जबाबदारीने सांभाळेल. पण रुपालीला ना घरातील कामे करायला आवडत होते आणि नाही त्या घरामध्ये राहणे आवडत होते. लग्नानंतर काही दिवस ती संस्कारी आणि आदर्श सून होण्याचा दिखावा करत होती, पण हळूहळू तिने ख तिचा खरा रंग दाखवायला सुरुवात केली. आता तर पार्ट्यांना जाणे, शॉपिंग करणे, मैत्रिणींबरोबर सिनेमाला जाणे हेच तिचे काम झाले होते. अमोल ऑफिसला गेल्यानंतर ती घराबाहेर फिरायला जायची आणि संध्याकाळपर्यंत घरी परत यायची. आणि जेव्हा ती घरी असायची तेव्हा घरातील एकही काम करत नव्हती. तिच्या अशा वागण्यामुळे निर्मलाताई तिला समजवायच्या, तेव्हा रुपाली त्यांना उलटसुलट बोलायची.
त्यांच्याशी वाद घालायची आणि जेव्हा त्यांनी आपल्या मुलाकडे सुनेबद्दल तक्रार केली तेव्हा त्या दोघांमध्ये एवढे मोठे भांडण झाले की रागाच्या भरात अमोलने त्याच्या पत्नीच्या चार पाच कानशिलात लगावल्या. त्यामुळे घरामध्ये जसे काही महाभारतच सुरू झाले होते आणि हे प्रकरण खूप वाढत गेले. तेव्हा अमोल आणि त्याच्या आईला धडा शिकवण्यासाठी रुपालीने आपल्या वडिलांना सांगून त्यांच्यावर हुंडाबळीची खोटी केस दाखल केली. रुपालीचे वडील पोलिसात होते. मग काय, हुंडा मागणे आणि घरगुती हिंसाचार आणि मारहाणीच्या अंतर्गत आई आणि मुलाला अशा काही कलमांमध्ये अडकवले गेले की ज्यामध्ये पोलीस रिमांडसुद्धा होती. खूप सारे पैसे खर्च केल्यानंतर काही झाले नाही तेव्हा आपापसात हे प्रकरण मिटवावे लागले आणि त्यानंतर रुपालीचेच त्या घरामध्ये राज्य झाले. आणि निर्मलाताईंच्या मनामध्ये आपल्या सुनेबद्दल एक अशी भीती बसली की तिने केलेल्या अत्याचारांना त्यांना कोणतेही उत्तर देत होत्या आणि ना कोणाकडे त्या तिची तक्रार करू शकत होत्या. आपल्या बहिणीला पल्लवीला तिच्या घरी सोडल्यानंतर जेव्हा अमोल संध्याकाळी घरी आला तेव्हा रुपाली घरी नव्हती. ती बहुतेक बाजारात गेली असेल हा विचार करून अमोल आईच्या खोलीत गेला. त्याने पाहिले तर त्याची आई पलंगावर शांतपणे झोपली होती. आज सकाळी बहिणीने बोललेले शब्द राहून राहून त्याच्या डोक्यामध्ये घुमत होते. अमोलला आज खूप बेचैन वाटत होते. त्याची नजर पलंगाजवळील आईच्या छोट्या कपाटाकडे गेली. त्याने ते कपाट उघडले तेव्हा कपाटात आईच्या दोन तीन साड्या होत्या आणि त्याच्याच बाजूला एक डायरी आणि पेन होता. निर्मलाताईंना डायरी लिहायची आवड होती, त्यामुळे आपल्या आयुष्यातील प्रत्येक लहान मोठी घटना त्या डायरीमध्ये लिहायच्या. आई डायरी लिहिते हे अमोलला माहिती होते, पण त्याला हे ठाऊक नव्हते की त्याची आई डायरीमध्ये आणखी काय काय लिहिते. अमोलने ती डायरी बाहेर काढली आणि उघडून पाहिली तर पहिल्याच पानावर लिहिले होते, माझ्या आयुष्याचा प्रवास. आपल्या आईच्या आयुष्यातील खूप साऱ्या चांगल्या आठवणी वाचून अमोल गालातल्या गालात हसला. त्या डायरीमध्ये आईने त्याच्याबद्दलही लिहिले होते. ते वाचल्यानंतर तो खूप खुश झाला. त्यात आईने लिहिले होते, आज माझ्या मुलाचे लग्न आहे. पण त्यानंतर तो जे काही वाचायला लागला ते वाचून त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. पुढच्या पानांवर निर्मलाताईंनी सुनेने त्यांच्यावर केलेल्या अत्याचारांचा उल्लेख केला होता, ज्याला वाचून अमोलच्या अंगावर काटा आला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी लिहिले होते की आज माझ्या सुनेने माझ्यावर हात उचलला, माझ्या तोंडावर पाणी फेकले, माझे केस ओढले. देवा, मला वाचव अशा अत्याचारी सुनेच्या तावडीतून.
अमोल हे सर्व वाचून आश्चर्यचकित झाला आणि त्याच्या खोलीमध्ये जाऊन डायरी छातीशी लावून तो खूप रडायला लागला. त्या दिवशी तो खूप बेचैन होता. ज्या आईवर तो एवढे प्रेम करत होता त्या आईने फक्त त्याच्यासाठी एवढे सा सारे अत्याचार सहन केले होते. हा विचार करून त्याच्या अंगावर काटा आला होता. त्याच्या काळजाचे तुकडे तुकडे झाले होते. तो विचार करायला लागला, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तर मी बाहेर माझ्या कामामध्ये एवढा बिझी असतो की मला ठाऊकच झाले नाही की ही नालायक बाई माझ्या आईला एवढा त्रास देत आहे. तेवढ्यात बाहेर गेट उघडण्याचा आवाज आला. रुपाली आल्याचे त्याने ओळखले, त्यामुळे त्याने ती डायरी लपवली आणि डोळे पुसून तो मोबाईल चाळत बसला. खरे तर त्याला असे वाटत होते की आत्ताच्या आत्ता जाऊन त्या बाईचा गळा दाबावा, पण सध्या तरी त्याला शांत बसणे योग्य वाटले. दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेल्यानंतर त्याने सर्वात आधी त्याच्या बहिणीला फोन लावला आणि तिला आईच्या डायरीमध्ये लिहिलेल्या प्रत्येक गोष्ट सांगितली आणि तो रडायला लागला. आणि हे ऐकून पल्लवीच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आले होते. ती स्वतःला सांभाळू शकत नव्हती. तिच्या हातातून रिसिव्हर सुटून खाली पडला आणि ती जमिनीवर बसली. पल्लवीच्या मुलाने अक्षयने जेव्हा आपल्या आईची अशी अवस्था पाहिली तेव्हा तो घाबरला आणि म्हणाला, आई काय झाले आहे? पण पल्लवी काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. त्यानंतर काही वेळाने तिने स्वतःला सावरत अक्षयला त्याच्या आजीवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल सांगितले. हे ऐकून अक्षय खूप दुःखी झाला. तो म्हणाला, आई मग यावर माझ्याकडे एक उपाय आहे. पल्लवी म्हणाली, पण बाळा, आपल्याकडे पुरावा असल्याशिवाय आपण काहीही करू शकणार नाही. तुला ठाऊक नाही, ह्याच्या आधीसुद्धा त्या बाईने तुझ्या मामाला आणि आजीला जेलची हवा खायला लावली आहे. अक्षय म्हणाला, आई तू आता अजिबात काळजी करू नकोस. आता आपल्याला मामी विरुद्ध खूप सारे पुरावे मिळतील. तुम्हाला फक्त मी जसे सांगतोय तसे करावे लागेल. मुलाच्या बोलण्यावर पल्लवीने विश्वास ठेवला आणि तिने आपल्या भावाला फोन करून अक्षयच्या प्लॅनबद्दल सांगितले. अमोलला त्याच्या भाच्याची आयडिया आवडली आणि दोन दिवसानंतर पल्लवी आपल्या मुलाला अक्षयला घेऊन पूर्ण तयारीने माहेरी आली. पल्लवीला पुन्हा माहेरी आलेले पाहून रुपाली चकित झाली. ती म्हणाली, काय ताई, चार दिवसातच तुम्हाला तुमच्या आईची एवढी आठवण आली की तुम्ही पुन्हा माहेरी आलात? यावर पल्लवी म्हणाली, वहिनी, त्याचे काय आहे ना की अक्षयचे पप्पा दोन दिवसांसाठी बाहेर गेले आहेत आणि अक्षयला सुद्धा त्याच्या आजीला भेटावेसे वाटत होते, त्यामुळेच आम्ही इकडे यायचे ठरवले आणि तसेही ह्या घरावर आमचाही अधिकार आहे. रुपाली म्हणाली, हो का, तुमचाही अधिकार आहे ह्या घरावर? मला तर ठाऊकच नव्हते. असे बोलत रुपाली रागाने तिच्या खोलीमध्ये निघून गेली. रात्री अमोल ऑफिसवरून आला आणि रुपालीला म्हणाला, रुपाली, उद्या मला ऑफिसला सुट्टी आहे, त्यामुळे उद्या आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ आणि तसेही आता आईची काळजी घ्यायला ताई आणि अक्षय आहेत. रुपालीला सुद्धा हेच हवे होते. तिला फक्त संधी हवी होती बाहेर फिरायला जाण्याची. हे ऐकताच ती खूप खुश झाली आणि दुसऱ्याच दिवशी दोघेही घराबाहेर निघून गेले. पल्लवी आणि अक्षय जवळ फक्त संध्याकाळपर्यंतचाच वेळ होता. अक्षय इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा हुशार विद्यार्थी होता. मामा मामी बाहेर गेल्यानंतर त्याने पटकन आपली बॅग उघडली आणि बॅगमधून सर्व सामान बाहेर काढले आणि C C T V camera लावण्याची तयारी करू लागला. पल्लवी म्हणाली, बाळा, मला खूप भीती वाटते आहे. तुझी मामी खूप हुशार आहे. जर तिला जरा जरी भनक लागली की इथे कॅमेरा लावला आहे तर सर्वात आधी ती तो कॅमेरा फोडेल आणि त्यानंतर ती आपल्यासोबत काय करेल ह्याचा विचार जरी केला तरी भीती वाटते आहे. अक्षय म्हणाला, आई, तू असा निगेटिव्ह विचार का करतेस? असे काहीही होणार नाही आणि कोणाला काही समजणारही नाही इथे कॅमेरा लावला आहे म्हणून, कारण याला वायर नसेल. हा कॅमेरा तिला अजिबात दिसणार नाही याची काळजी मी घेईन आणि याच्या डिव्हाइसला मी अशा ठिकाणी ठेवेन की मामीला समजणारही नाही आणि घरामध्ये जे काही होत आहे त्याची लाईव्ह फुटेज तुझ्या आणि मामाच्या मोबाईलवर येईल. काही वेळातच अक्षयने पूर्ण घरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावले आणि अमोलने त्याच्या ओळखीच्या एका लोकल मीडिया कर्मचाऱ्याला घरी पाठवले. नो लोकल न्यूजवाल्यांनी एक कॅमेरा निर्मलाताईंच्या खोलीतील घड्याळामध्ये फिट केला आणि पल्लवीने ते घड्याळ पुन्हा त्याच जागेवर लावले. निर्मलाताई हे सर्व प्रश्नार्थक नजरेने पाहत होता तेव्हा अक्षय म्हणाला, आजी, आम्ही इथे कॅमेरा लावला आहे. आता मामी तुझ्यासोबत जे काही करेल ते ह्या कॅमेरामध्ये रेकॉर्ड होईल. आता सर्व काही व्यवस्थित होणार आहे. हे ऐकून निर्मलाताई बिनघोर झाल्या. पण पल्लवीची चिंता वाढली. तिला वाटले जर आई चुकून रुपालीला त्या कॅमेराबद्दल बोलली तर मात्र काही खरे नाही. रात्री उशिराने अमोल आणि रुपाली घरी आले. ते दोघे बाहेरून जेवण करून आले होते, त्यामुळे रुपाली डायरेक्ट तिच्या खोलीमध्ये झोपायला गेली. पल्लवीने स्वयंपाक केला होता आणि ते सर्वजण जेवलेही होते. आज बऱ्याच दिवसानंतर निर्मलाताई शांतपणे जेवल्या होत्या. त्यानंतर अमोल अक्षयकडे आला आणि हळू आवाजात म्हणाला, अक्षय, काम झाले ना? तेव्हा अक्षय म्हणाला, हो मामा, काम व्यवस्थित झाले आहे. फक्त तुम्ही तुमच्या मोबाईल फुटेजवर लक्ष ठेवा आणि काही गडबड झाली तर पटकन पोलिसांना फोन करा. दुसऱ्या दिवशी सकाळी अमोल बहिणीला मुंबईला सोडायला निघून गेला. संध्याकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा रुपाली त्याला म्हणाली, तुम्हा दोघांमध्ये हे काय चालू आहे? सारखीच तुझी बहीण इथे का टपकते?
तेव्हा अमोल म्हणाला, हे तिचे माहेर आहे आणि तिला जेव्हा वाटेल तेव्हा ती येऊ शकते आणि जितके दिवस वाटेल तेवढे दिवस ती राहूही शकते. असे बोलत अमोल त्याच्या खोलीत गेला आणि कपाट उघडून काहीतरी शोधायला लागला. तेवढ्यात पाठीमागून रुपाली आली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, हो हो, का नाही, आणि मग तू तिचा ड्रायव्हर असल्यासारखा तिला आणायला सोडायला जात जा. यावर अमोल म्हणाला, मग त्यात काय एवढे, आपल्या घरची कार आहे म्हणून कारने सोडतो ताईला. बरं ते जाऊ देत, तीन चार दिवसांपूर्वी मी कपाटामध्ये एक लाख रुपये ठेवले होते, ते मला मिळत नाहीत, तू घेतलेस का? रुपाली म्हणाली, हो, मला शॉपिंग करण्यासाठी हवे होते, त्यामुळे मी ते पैसे घेतले आणि ते सर्व पैसे खर्च झाले आहेत. हे ऐकताच अमोलला धक्का बसला आणि तो रागाने म्हणाला, काय, त्या एक लाख रुपयांची तू शॉपिंग केलीस? मी आजच ते पैसे डीलरला देण्याचे प्रॉमिस केले होते. आणि काय गं, मला न विचारता तू त्या पैशांना हात का लावलास? अमोल भडकला होता. रुपालीसुद्धा रागात म्हणाली, का, माझा एवढासुद्धा हक्क नाही का तुझ्या पैशांवर? मी तुझे पैसे तुला न विचारता खर्च करू शकत नाही का? अमोल म्हणाला, ते थोडे पैसे नव्हते रुपाली, एक लाख रुपये होते. असे बोलताना अमोलचा चेहरा रागाने लाल झाला होता आणि याचाच राग मनात धरून दुसऱ्या दिवशी सकाळी तो नाश्ता न करता ऑफिसला निघून गेला. इकडे निर्मलाताई खोलीमध्ये बसल्या होत्या. मुलाचे आणि सुनेचे भांडण ऐकून त्या चिंतित झाल्या. काही वेळाने रुपाली निर्मलाताईंना दोन करपलेल्या चपात्या आणि चहा नाश्ता म्हणून घेऊन आली आणि त्यांच्यासमोर ठेवत म्हणाली, पटकन खाऊन घे आणि काम करायला तयार हो. आज तुझी मुलगी नाही इथे काम करायला, ज्यामुळे तू आराम करशील. निर्मलाताई म्हणाल्या, सुनबाई, माझी तब्येत आज काही ठीक नाही, मला बोलतानाही दम लागतोय, त्यामुळे आज माझ्याकडून झाडू लादी अशी कामे होणार नाहीत. एवढे बोलण्याचाच उशीर की रुपाली जी आधीच कालच्या भांडणामुळे रागात होती त्याचा राग तिने निर्मलाताईंवर काढला. ती म्हणाली, तब्येत ठीक नाहीये का तुझी? बरं ठीक आहे, आता बघ मी कशी झटक्यात ठीक करते तुझी तब्येत. तिने निर्मलाताईंच्या समोरची नाश्त्याची प्लेट उचलून टेबलवर ठेवली आणि मग त्यांच्या केसांना पकडून ओढले आणि जमिनीवर पटकले आणि मग स्वयंपाक खोलीतून पळी घेऊन आली. सुनेच्या हातातील पळी पाहून निर्मलाताई जोरात ओरडायला लागल्या आणि त्यांचा आवाज ऐकून रुपालीचा राग वाढला. आज एकदाच तुझे काम तमाम करून टाकते, मला ही रोजरोजची कटकट नको आहे, असे बोलत तिने तिची ओढणी गळ्यातून काढून निर्मलाताईंच्या मानेभोवती गुंडाळली. तेवढ्यात स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या निर्मलाताईंनी ती चूक करून बसल्या ज्याचा अंदाज पल्लवीला ह्या आधीच आला होता. निर्मलाताई म्हणाल्या, तुझी रोजरोजची कटकट आता संपून जाईल, पण तू जे माझ्यासोबत करत आहेस ते सर्व कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होत आहे. आता मला जेवढा त्रास द्यायचा आहे तेवढा दे, जेवढा माझ्यावर अत्याचार करायचा आहे तेवढा कर, कारण आता तुझ्या पापांचा घडा भरला आहे. हे ऐकताच रुपाली म्हणाली, काय म्हणालीस, कॅमेरा? तिने निर्मलाताईंचे केस धरले आणि म्हणाली, कुठे लावला आहे कॅमेरा, सांग लवकर.
तेव्हा निर्मलाताईंनी समोर कपाटात असलेल्या डिव्हाइसकडे इशारा केला, ज्याला पाहून रुपाली घाबरली आणि म्हणाली, म्हणजे हे सर्व कारनामे करण्यासाठी तुझी मुलगी इथे आली होती तर? पण तिची ही चाल मी यशस्वी होऊ देणार नाही, असे म्हणत तिने पटकन आपल्या वडिलांना फोन लावला आणि इकडे घरी यायला सांगितले. तिने खोलीतील डिव्हाइस आणि सर्व तारा ओढून पाहिल्या. थोड्या वेळातच तिचे वडील घरी आले तेव्हा त्या दोघांनी मिळून सर्व तारा काढून डिव्हाइसचा चक्काचूर केला. बापलेकीला खूप आनंद झाला, पण त्यांना हे ठाऊक नव्हते की सर्व फुटेज आधीच अमोलच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाले आहेत आणि तिथे एक कॅमेरा अजूनही आहे जो त्याचे काम करत होता, ज्याबद्दल निर्मलाताईंना सुद्धा ठाऊक नव्हते. लोकल न्यूजच्या यूट्यूब पेजवर सर्वच्या सर्व घटना लाईव्ह दाखवल्या जात होत्या, ज्यामध्ये रुपाली आणि तिचे इन्स्पेक्टर वडिलांचा कारनामा लाखो लोक पाहत होते. याआधी बाप आणि मुलगी निर्मलाताईंना आणखी काही त्रास देणार तेवढ्यात लोकल न्यूज रिपोर्टर आणि एस पी साहेबांची टीम सोबत अमोल तिथे पोहोचला. निर्मलाताई एका कोपऱ्यामध्ये घाबरून बसल्या होत्या आणि त्या खूप रडत होत्या. तिथेच बाजूला पळी पडली होती, तर दुसरीकडे कॅमेऱ्याचा डिव्हाइस तुटलेल्या अवस्थेत पडला होता. रुपाली आणि तिच्या वडिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आज तिच्या विरुद्ध एवढे पुरावे एकत्र झाले होते की ज्या वडिलांच्या जोरावर ती आजपर्यंत हा सर्व अत्याचार करत आली होती ते वडीलसुद्धा आता काहीही करू शकणार नव्हते. आपल्या आईला वाचवण्यासाठी काही वेळातच पल्लवीसुद्धा तिथे पोहोचली. पुढच्या दोन तासांमध्ये ह्या अत्याचारी सुनेची सर्व करामत जवळजवळ सर्व चॅनलवर प्रसारित झाली होती. अत्याचारी सुनेचा हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला. दोन दिवसानंतर रुपालीच्या वडिलांना नोकरीवरून सस्पेंड केले गेले आणि रुपाली आणि तिच्या वडिलांना ताब्यात घेऊन कोर्ट केस सुरू झाली. आणि ह्या दरम्यान निर्मलाताईंची देखील जबानी घेतली गेली आणि जवळपास राहणाऱ्या लोकांचीही चौकशी करण्यात आली. काही दिवसानंतर ज्या दिवशी कोर्टाने पुरावे आणि जबानीच्या आधाराने निकाल ऐकवला तेव्हा रुपालीला ह्या घाणेरड्या कृत्यासाठी जन्मठेपेची शिक्षा ऐकवली गेली आणि तिच्या वडिलांना पोलिसाच्या नोकरीचा चुकीचा फायदा उचलणे आणि सोबत पुराव्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न करणे याच्या गुन्ह्याखाली दहा वर्षांची जेलची शिक्षा सुनावली. आणि ह्या निर्णय ऐकवल्यानंतर पूर्ण कोर्ट रूममध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. आज अक्षयच्या हुशारीने ना फक्त निर्मलाताईंना आपल्या सुनेच्या अत्याचारांपासून मुक्ती मिळाली होती, तर अमोलची देखील पत्नीच्या गुलामीपासून सुटका झाली होती. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा पापाचा घडा भरला जातो तेव्हा त्या व्यक्तीची मदत माणूस तर काय पण देवसुद्धा करत नाही आणि चुकीला साथ देणारासुद्धा तेवढाच पापाचा भागीदार होतो जेवढा चूक करणारा असतो. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.